नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य पंढरीनाथ गोडसे पाटील संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्याच बैठकीत मोठ्या प्रमाणात नागरिक व शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी महाराष्ट्र व मराठवाड्यातून आलेल्या शेतकरी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद नोंदवत संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. गोडसे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोडसे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जवान, जय किसान.
जय शिवराय, जय जवान, जय किसान. मी पंढरीनाथ गोडसे पाटील जी आज संघटनेची घोषणा केली, संघर्ष शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. समाजकार्याचं येडं हे पहिल्यापासून आहे. अंगामध्ये रक्त, समाजकार्य म्हटलं, शेतकरी म्हटलं की अंगातलं रक्त हे सळसळ करतं. म्हणूनच मी बँकेत नोकरीला असताना ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस मी बँक सोडून बँक सोडून या मोर्चामध्ये सहभागी झालो. दोन तीन वर्ष मोर्चाचं नेतृत्व केलं, म्हणजे मोर्चामध्ये सहभागी झालो, मोर्चात काम केलं आणि त्याच्यानंतर मराठा मावळा या संघटनेत प्राध्यापक आमचे सामाजिक कार्याचे गुरु प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली गेली दहा बारा वर्ष समाजासाठी रस्त्यावरील लढाई लढतोय आणि आजही तीच लढाई लढतोय. मी एक शेतकरी कुटुंबातील, शेतकरी घरातील शेतकरी घरातील शेतकरी कुटुंबातील एक मुलगा असल्यामुळं मला शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण शेतकऱ्यांची जाण म्हणून आज आपण मराठा मावळा संघटनेच्या माध्यमातून जे काम चालू केलं होतं ते आज शेतकऱ्यांसाठी करावं असं वाटलं. आणि शेतकरी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची जात नसते, शेतकरी आज शेतकरी असतो म्हणून आज तो निर्णय घेतला आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून संघर्ष शेतकरी संघटना, संघर्ष नाव का दिलं तर शेतकऱ्याच्या पाचीलाच जन्मापासून तो मृत्यूपर्यंत संघर्ष हा पुजलेला आहे आणि आपण ही शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्यासाठी संघर्ष करायचा म्हणून संघर्ष हे नाव दिलं आणि संघर्ष शेतकरी संघटना आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज तिथं आपण शेतकऱ्यांमध्ये जातोय. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, कुठल्या रोजगार हमी योजनेचे पैसे असतील, गोट्याचे पैसे असतील किंवा शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, जर आमच्या मालाला या सरकारने या सरकारने जर कधी हमी भाव दिला तर आम्हाला तुमच्या कुठल्याच ना कर्जमाफीची गरज आहे ना कुठल्या तुमच्या पीक विम्याची गरज आहे, पण आम्हाला हमी भाव द्या, तो स्वामीनाथन आयोग तो लागू करा. शरद जोशी साहेब गेलेत, त्यांनी तो खूप मोठा मुद्दा लावून धरला, पण ते आज आपल्यातनं दुर्दैवानं नाहीये. आणि तेव्हा तेव्हापासून अशी ज्याला आपण निस्वार्थी चळवळ जी म्हणतो ती चळवळ संपली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे कुठे दबल्या जायला लागले. म्हणून पुन्हा डोक्यात आलं, तुमच्या स-, तुमच्या सर्वांच्या साथीने पुन्हा ठरवलंय की नाही या शेतकऱ्यांसाठी आपण रस्त्यावरती यायला पाहिजे. आणि आज तो दिवस क्रांती क्रांती सूर्य नानासाहेब नानासाहेब पाटील यांचा पुण्यतिथी दिवस आणि त्या निमित्ताने त्यांनी जी क्रांती केली त्या त्यांच्या विचारावरती आज आपल्याला पाऊल ठेवून पुढे चालायचं आहे. म्हणून आज सुरुवात करतोय आणि नऊ तारखेला नऊ ऑगस्टला संघटनेचं उद्घाटन करून आपण या क्रांती दिवशी आपण संघटनेची सुरुवात करतोय आणि शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती येतोय. म्हणून आज सुरुवात झाली हे मी आज जाहीर करतो आणि थांबतो.
भाऊ, कोणतीही संघटना स्थापन करायची तर संघटनेला ध्येय धोरण असते. तुमच्या संघटनेचं ध्येय धोरण काय राहणार?
आमच्या संघटनेचं ध्येय आणि धोरण एकच, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून स्वामीनाथन आयोग लागू करावं, त्यातील जेवढ्याही त्रुटी आहे, ज्या त्रुटी आहे त्या बाजूला करून स्वामीनाथन आयोग लागू करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हमी भाव मिळेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्याचा कुठलाही प्रश्न असेल, आज शेतकऱ्यांना युरिया भेटत नाहीये, त्यासाठी म्हणजे ऐन वेळेवरती येणार जो विषय आहे तो विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती शेतकऱ्यांसाठी येणार आहोत. ही आमची ध्येय धोरण आहे.
अं, शेत महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकरी संघटना आहेत, त्यांचे ते कार्य चालू आहेत, म्हणजे ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास त्या संघटना अपयशी ठरल्या का? आणि तुमची संघटना त्यासाठी काय करणार शेतकऱ्यांसाठी?
अपयशी नाही ठरल्या. हे जे राज्यकर्ते आहेत राज्यकर्ते आहेत यांना ध्यानावरती आणण्यासाठी आज वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळ्या खूप काही संघटना आहेत, परंतु आज आपण ही संघटना जी घेतली ही आपण निस्वार्थपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. ज्याही संघटना आहेत त्यांच्यासोबत त्यांचा मुद्दा चांगला असेल तर त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदे देऊन उभं राहायचं, आपला मुद्दा असेल तर त्यांना पटवून द्यायचं, त्यांना आपल्यासोबत आणायचं, पण शेतकऱ्यांना न्याय हा मिळवून द्यायचाच, याच अटीवरती आपण ही संघटना चालू केली.